नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सर्वांना कल्पना असेल की GMC Sangli जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जवळपास एक 263 पदांची ग्रुप डसाठी जाहिरात वगैरे निघालेली आहे. सो ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलं आहे तर त्यांना प्रश्न असा पडला की कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, त्यानंतर या प्रश्नांची तयारी वगैरे कशा पद्धतीनं करायची. सो हे सगळे डाऊट तुम्हाला आजच्या व्हिडिओतून क्लिअर होतील. एक GMCची आपण प्रश्नपत्रिका आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो जेवढं जास्त होईल तेवढं ॲज it is अशा पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करा, म्हणजेच लवकरात लवकर तुम्हाला जे आहे ते यश मिळेल. सो आणि सर्वात महत्त्वाचं, GMCसाठी माझ्याकडे सराव प्रश्नपत्रिका आहेत संपूर्ण सिलेबसवर आधारित 9, आणि GKचा भाग मोठा असल्यामुळे जो काही 10वीच्या लेवलचं GK आहे, 10वीच्या लेवलचं GKच करा, जास्तही हार्ड नको, जास्तही नॉर्मल लेवलचं नको, हेही सांगतो. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, या क्रमांकावर मला संपर्क करून द्या. ओके, पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे, जे तुम्हाला एक्झॅक्ट जो पॅटर्न आहे प्रश्नांचा त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. असो, पाहूयात पहिला प्रश्न की सांगली जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, लक्षात ठेवा मिरजला आहे, ची स्थापना वगैरे कधी झाली? तर याची जी स्थापना वगैरे बघितलं तर ही झाली 31 जुलै 1962मध्ये या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. राहिला प्रश्न 1 मे 1960 हा आपला महाराष्ट्र दिन म्हणून आपण दरवर्षी साजरा वगैरे करत असतो. ओके, आणि लक्षात ठेवा हे जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे हे GMCसाठी ग्रुप डसाठी जे पेपर्स आहेत त्याच्यामध्ये विचारलेले हे प्रश्न आहेत. त्यामुळे परत काय दिले की या शब्दाचा जो काही शुश्रूषा नावाचा हा शब्द आहे तर याचा समानार्थी शब्द ओळखा म्हटले. तर लक्षात ठेवा जी काही अधिपरिचारिका किंवा नर्सिंग किंवा याचा देखभाल परिचर्या याच्यासोबत नर्सिंग, त्यानंतर देखभाल, हे सगळे काय झाले याचे जे आहेत ते समानार्थी शब्द आहेत, नोट डाऊन करून घ्या. ओके, परत त्यानंतर बघितलं तर संदेहाचा समानार्थी शब्द शंका येईल. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत बघितलं प्रशंसा, प्रशंसाच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर याचा समानार्थी शब्द स्तुती त्या ठिकाणी येईल. आणि याचना, याचना म्हणजे विनंती करणे, लक्षात ठेवा. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, ॲज it is अशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही प्रॅक्टिस करा. त्यानंतर पुढं काय दिले की पुढील शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द सांगा. तर याच्यामध्ये बघा अल्लड, अल्लड म्हणजे काय, तर अल्लड म्हणजे लहान मुलासारखं वागणारा, लहानपण असलेलं म्हणू शकता, लहानपणा. ओके, हां, म्हणजे अगदी लहान मुलासारखं, त्यासोबत किंवा त्याचा जो काही स्वभाव आहे तो भोळ्या पद्धतीचा.
म्हणजेच काय अल्लड स्वभावाचा आहे अशा पद्धतीने आपण म्हणत असतो दैनंदिन जीवनामध्ये. तर अल्लड म्हणजे काय? लहानपणा, भोळापणा. त्याच्या विरुद्धार्थी म्हटलंय. विरुद्धार्थी म्हणजे शहाणपण, पोक्त म्हणजेच काय? एक अनुभवी असलेला, अनुभवी किंवा त्यासोबत हुशार म्हणू शकता. हुशार नाही येणार, बट याचा विरुद्धार्थी या ठिकाणी हाच होईल. आलं लक्षात? त्यासोबत हे आता याचा पाहायला गेलं तर मोकळा, स्वच्छंद वगैरे ते त्याचं येईल, समानार्थी त्याच्यामध्येच मोडतं. परत चंचल, चंचल म्हणजेच काय? जसं की सतत हालचाल करणारा, चंचल. ओके, चंचल म्हणजे हालचाल करणारा. त्यानंतर बालिश, बालिश सांगायला गेलं तर हे याचं काय समानार्थी शब्द होईल ना? हां, समानार्थी शब्द हा आहे. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. तर याचं उत्तर काय आलं? पोक्त हे याचं उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोण भारताचा शहाऐंशीवा ग्रँड मास्टर बनला? लक्षात ठेवा, करंट अफेअरवर जेवढं जास्त फोकस करसाल ना तेवढं तुमच्यासाठी उपयोगी पडेल. चालू घडामोडी डेली वाचा, जेवढे जास्त होतील तेवढे. आणि जे पोलीस भरतीसाठी जे काही चालू घडामोडीसाठी पुस्तकं वगैरे निघतात ना ते तुम्ही रेफर करू शकता. त्यातूनच तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. सो जेवढं जास्त होईल तेवढं करा तुम्ही, चालेल. आता याच्यामध्ये शहाऐंशीवा ग्रँड मास्टर जो आहे ते बनलेले आहेत LR Shrihari जे आहेत ते शहाऐंशीवे ग्रँड मास्टर बनलेले आहेत. ओके, त्यानंतर दिव्या देशमुख या ज्या आहेत त्या जवळपास यासुद्धा महिला ग्रँड मास्टर आहेत, ज्या की नागपूर या जिल्ह्यामध्ये त्या राहतात, लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघितलं की डोमाराजू गुकेश हे जे आहे ते सर्वात जास्त म्हणजेच काय भारतामध्ये जे काही तरुण झालेत ना, भारतातले तरुण ग्रँड मास्टरपैकी एक आहेत. त्यानंतर RB Ramesh हे जे आहे ते प्रख्यात बुद्धिबळ प्रशिक्षक आहे, ते बुद्धिबळ कोच वगैरे म्हणा किंवा प्रशिक्षक म्हटलं तरी चालेल. ओके, हां. त्यानंतर परत पुढं काय दिले की याच्यामध्ये हां, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015 खालीलपैकी काय सुनिश्चित करतो अशा पद्धतीनं आपल्याला विचारपूस केलेलं आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर स्पेशली तो काय करतो की नागरिकांना सार्वजनिक सेवा वेळेवर पोहोचविणे, लक्षात ठेवा, याच्या संदर्भात हे सुनिश्चित करण्याचं आहे. आता यातून तुम्ही काय करा, हा जो लोकसेवा अधिनियम आहे हा पाठांतर करा. त्यानंतर परत बघायला गेलं तो तुमचा RTR आहे, RTI आहे, तो सुद्धा तुम्ही पाठांतर करा. सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे की तुम्हाला प्रश्नांचा दर्जा कळावा आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ते 2025मध्ये जे काही ग्रुप डीला आलेत ना ते सगळे प्रश्न या ठिकाणी मी घेत आहे. ओके, हां, हे तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. त्यानंतर बाकी याच्यासाठी वेगळा कायदा आहे, याच्यासाठी वेगळा आहे. ओके, त्यानंतर परत मोफत कायदेविषयक सहाय्य हा जो आहे तो फ्री लीगल ॲक्ट वगैरे याच्या अंतर्गत वगैरे येतं.
त्यानंतर परत पुढं काय विचारलं की महाराष्ट्रात पंचायती राज संस्थांच्या निवडणुका म्हटलंय की डॅशद्वारे घेतल्या जातात. तर ज्या काही पंचायतीच्या निवडणुका वगैरे आहेत ते कोण घेतं हो? तर ते घेतं राज्य निवडणूक आयोग. आलं लक्षात? हां, हे सगळं लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बघितलं तर हे सगळं काय याच्यामध्ये ग्रामपंचायताच्या निवडणुका आल्या. हां, नोट डाऊन करून घ्या, ग्रामपंचायत. त्यानंतर परत पाहायला गेलं तर ज्या काही झेडपीच्या होतात ना, जिल्हा परिषदेच्या, त्यासुद्धा याच आखत असतात. पंचायत राज म्हणजे हे तिघही आले, पंचायत समिती वगैरे थर्डवाली, लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. ओके. त्यानंतर ग्रामसभा ही ग्रामपंचायत मार्फत घेण्यात येणारी एक सर्वसाधारण सभा असते. ओके. त्यानंतर परत हा जो आहे ग्रामीण विकास मंत्रालय, हे काय करतं? वेगवेगळे धोरण आखतं, धोरण आखणे विकासात्मक, पण निवडणुका वगैरे घेत नाही. त्यानंतर भारतीय निवडणूक आयोग हे काय करतं? स्पेशली करून तुमच्या ज्या काही लोकसभा आणि राज्यसभा वगैरे असतात ना, तर त्यांच्या या निवडणुका घेण्याचं काम करतं, म्हणजे हे सेंट्रल आहे. ओके, हे नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय दिले की प्राणहिता जी नदी आहे ती कोणत्या नदीची उपनदी? तर ही आहे गोदावरी नदीची उपनदी, महाराष्ट्रातली सर्वात मोठी उपनदी आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर प्राणहिता ही सर्वात मोठी उपनदी आहे, सर्वात मोठी उपनदी. त्यानंतर गोदावरी नदीच्या ज्या काही उपनद्या आहेत त्याच्यामध्ये परत पाहायला गेलं तर वेगवेगळ्या आहेत, त्या नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर नर्मदा नदी जी आहे ती आपल्या मध्य भारतातून वाहते, मध्य भारत, ओके, भारतातून वाहते आणि ही काय करते? अरबी समुद्राला जाऊन मिळण्याचं काम करते. त्यानंतर गंगा ही आपल्या भारतातली सर्वात लांब नदी आहे, पहिल्या क्रमांकाची. हे गोदावरी सेकंड नंबरला येते भारतात, महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर येते, लक्षात ठेवा. ओके, हां. त्यानंतर सतलज ही पंजाबमध्ये आहे. ओके, पंजाबमध्ये असणारी ही नदी वगैरे आहे. त्यानंतर ही सिंधू नदीची उपनदी आहे, सिंधू. हां, बाकी अशा पद्धतीनं तयारी करा. बाकी पुढं बघा, मुलाहिजा या शब्दासाठी समानार्थी शब्द. तर मुलाहिजा म्हणजे काय? परवा करणे, लक्षात ठेवा, परवा करणे, काळजी करणे म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचं आहे. परवा म्हणजे उद्या परवा त्या पद्धतीचं नाही आहे, लक्षात ठेवा. परवा करणे, लक्ष ठेवणे, त्यानंतर काळजी करणे, ही सगळी काय झाली याची समानार्थी शब्द झालेली आहेत. त्यानंतर परत पुढं बघितलं की प्रतारणा. प्रतारणा म्हणजे काय रे? प्रतारणा म्हणजे फसवणूक करणे, आलं लक्षात. त्यानंतर अफवा सगळ्यांना माहिती असेल, चुकीची बातमी.
परवानगी, अनुमती. ओके, त्यानंतर परत पुढं काय दिलं की निरोगी हाडांसाठी आवश्यक असलेलं जीवनसत्व कुठलं? तर हे आहे ड जीवनसत्व लागतं. त्यानंतर के जीवनसत्व जो आहे क, हा तुमची जी काही ब्लड क्लोटिंग आहे, म्हणजे जसं की तुम्हाला रक्तस्राव थांबवणे याच्यासाठी वगैरे ती मदत वगैरे करतं. त्यानंतर बच्या संदर्भात हे स्पेशली करून जे काही नर्वस सिस्टीम, मेटाबॉलिझम वगैरे याच्यामध्ये वगैरे लागतं वगैरे असू द्या. त्यानंतर ई संदर्भात हे जर बघितलं तर अँटीऑक्सिडंट वगैरे, परत त्वचा व प्रजनन स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. बाकी शेवटचा प्रश्न काय करा, कमेंट करून द्या. आणि परत परत सांगतोय, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळू शकता. आणि अशाच पद्धतीचे दहावीच्या लेवलचे माझ्याकडे संपूर्ण पेपर पॅटर्ननुसार 9 सराव पेपर्स आहेत, जीकेचा ठोकळा आहे. सो जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि हे सराव प्रश्नपत्रिका आत्ता हस्तगत करून माझ्याकडून मिळवून घ्या आणि याची तयारी आजपासून सुरू करा. ओके, बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या.